नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. दोन हजार पंचवीस साल संपत येते आणि हे वर्ष मराठी रंगभूमीसाठी एक आश्वासक वर्ष ठरलं, कारण जुन्या काळातली गाजलेली नाटकं पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहेत आणि यामध्ये तीन महत्त्वाच्या नाटकांचा मला उल्लेख करावासा वाटतो. तुम्ही म्हणाल तीन महत्त्वाची नाटकं का सांगतोय? सुंदर मी होणार, पु ल देशपांडे लिखित, त्याचप्रमाणे वसंत कानेटकर लिखित हिमालयाची सावली आणि मधुकर तोरडमल लिखित Tarun Turk Mhatare Ark. या तिसऱ्या नाटकांबद्दल मी आज बोलणार आहे. पण या तिन्ही नाटकांचा कॅप्टन, तिन्ही नाटकांचा दिग्दर्शक माझा मित्र Rajesh Deshpande इथे आहे. तुझं स्वागत आहे आधी, आणि सर्वप्रथम अभिनंदन की यावर्षी अशी एक वेगळी हॅट्रिक तुझी झालेली आहे.
Thank you. हो
तर आपण सुंदर मी होणारच्या वेळेला बोललो होतोच, पण आज आपण बोलणार आहोत तरुण तुर्कबद्दल.
हो हो
तर मुळात पुनरुज्जीवित नाटकांचा तू एक स्पेशालिस्ट आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण अनेक पुनरुज्जीवित नाटकं तू केलेली आहेस तुझ्या वेगळ्या दृष्टिकोनातनं.
हा हो. खरं तर खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की ह्या अशा दिग्गज आणि सिद्धहस्त लेखकांची नाटकं करायची संधी मला माझे निर्माते देत आहेत, माझ्यावर विश्वास टाकतायत.
तरुण तुर्कबद्दल काय सांगशील? होय होय
यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण चांगल्या संहिता करायला मिळणं हे दुरापास्त होत चाललेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि Marathi Natak काय होतं, मराठी नाटकाच्या संहिता आहे, त्याचं बळ आहे खरं तर. आणि त्या जुन्या संहिता आत्ताच्या पिढीला सुद्धा कळाव्यात की नाटकाचं क्राफ्टिंग कसं असतं, लिखाण कसं असतं.
होय
मग ते वेगवेगळ्या जॉनरमधलं, जर हिमालयाची सावली का ती फुलराणी पण मला करायची संधी मिळालं होतं, ते एका वेगळ्या जॉनरचं होतं.
हो एक्झॅक्टली.
हिमालयाची सावली एका वेगळ्या जॉनरचं आणि एका उत्तुंग नाटक वेगळ्या प्रकारचं.
हो
सुंदर मी होणार पुन्हा एक वेगळा विषय, वेगळा जॉनर.
हो
आणि तरुण तुर्क म्हणजे एक ही हा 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 हु हु हे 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 हो हम हा हा विनोदी नाटक, पण त्याच्यात सुद्धा एक छान प्रेमाचा धागा आहे गुंफलेला तो प्राध्यापक तोरडमलांनी.
<laughs> ची बाराखडी. <laughs> खरंय. हम्म. होय होय हो
आणि तेच आत्ता म्हणजे पंचवीसची संपते आपलं, म्हणून असं असं म्हणूया की गद्य पंचवीसची संपते <laughs> आणि सव्वीसीत आपण पदार्पण करणार आहोत.
हो हो <laughs> होय.
तर त्या सव्वीसीत पदार्पण करताना आत्ताच्या ज्यांनी नाटक आधी पाहिलंय त्यांच्यासाठी हा एक पुन्हा एक आनंद, पुन्हा प्रत्ययाचा आनंद, आणि ज्यांनी पाहिलं नाही आहे त्या तरुण पिढीसाठी एक पुन्हा तुफान हसवणारा एक अनुभव असं हे नाटक आम्हाला पुन्हा घेऊन याची संधी मिळते.
हम्म. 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 खरंय.
त्याबद्दल आम्ही नटराजाचे आभारी आहोत, सगळी आमची सगळी टीम. आणि खूप उत्साहात आम्ही तालमी करतो आहोत, कारण शेवटी काय आहे ना की आत्ताचा काळ हा मराठी रंगभूमीसाठी चांगला काळ आहे.
हम्म. होय होय.
जवळपास सगळीच नाटकं खूप चांगली चाललेली आहेत आणि त्या काळामध्ये आम्हाला नाटकं करायची संधी मिळते, हे नाटक घेऊन यायची संधी मिळते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला एक एक जो विश्वास आहे तो आहे की प्रेक्षक येतील खूप आणि ह्याला चांगला प्रतिसाद मिळेल.
हम्म. हो.
आणि नव्या पद्धतीने थोडं बसवण्याचा, अर्थात संहितेत काही बदल न करता दिग्दर्शक यांच्यातून वेगळा थोडा विचार करून बसवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि आत्ताच्या काळानुसार त्याला थोडा वेग दिला आहे त्या नाटकाला.
न करता. हम्म. बरोबर. हम्म.
आणि कलावंत तर सगळे तयारीचे मुरब्बी आहेतच, नवीन मुलंसुद्धा आहेत, ते सुद्धा उत्साहात काम करतायत.
होय. खरंय.
म्हणजे अतुल तोडणकर आहे, अभिजित चव्हाण आहेत, हे दोघं तर कॉमेडीत मुरलेले आहेत.
हम्म. होय ना, प्रश्नच नाही.
नंतर आमची नीता पेंडसे आहे, तिने खूप प्रशांत दामलेंबरोबर काम केलेलं आहे.
हो. गेला माधव कुणीकडे मध्ये होत्या त्या.
हां, त्या तिला प्रचंड अनुभव आहे व्यावसायिक विनोदी नाटकांचा.
होय. होय होय.
नंतर आमची श्रुती पाटील आहे, जी सुंदर मी होणारमध्ये सुद्धा होती.
होय होय.
नंतर निलेश देशपांडे आहेत, स्वा स्वानंद देसाई म्हणून आहे, सोहन नांदुर्डेकर, चिंतन लांबे हे एक वेगळं हे ठरणार आहे, आकर्षण ठरणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण जो कुंदा केला होता अतुल परचुरेने गाजवला होता, तर आमचा कुंदा हा चिंतन लांबे आहे आणि तो
हो, अतुल परचुरेंनी. हो हो. अच्छा. <chuckles>
<laughs> अतुल सारखा नाही आहे दिसायला, पण लोक त्याला लक्षात ठेवतील असं कॅरेक्टर आहे.
हम्म. बर.
संगीत तुषार देवलने केलेलं आहे,
हो.
नेपथ्य संदेश बेंद्रे, प्रकाश योजना, श्याम चव्हाण आणि पुन्हा वेशभूषा मंगल केंकरे ही आमची आधीचीच टीम, कारण त्यांची ट्युनिंग झालेलं आहे, म्हणजे कळतं आम्हाला एकमेकांना काय हवंय.
हो. हो. टीम ती आहे. <chuckles> खरंय. केमिस्ट्री जमते.
तर ती आणि दिनू पेडणेकरांसारखे आणि त्यांच्या ज्या पाच त्यांच्या जे त्यांना मग पाठिंबा देणाऱ्या ज्या पंचकन्या आहेत <laughs> त्यांच्यामुळे हे सगळं उभं करतोय आम्ही आणि मजा येते बघायला.
हो. होय. <chuckles> हो. <laughs>
आम्हाला आपल्याला स्वतःलाच कळतं ना की हे कसं होतंय.
बरोबर आहे.
तर आम्हाला तालमीत परत परत बघून सुद्धा हसू येत असेल तर लोकांना नक्कीच मजा येईल असं वाटतंय.
हम्म. बरोबर आहे. खरंय. मुळात अतुल तोडणकरचं कमबॅक आहे का मोठ्या आजारातनं तो उठून परत स्वामी कृपेने रंगमंचावर हजर होत आहे.
हम्म हम्म
अतुलला हे नाटक कसं ऑफर झालं म्हणजे?
अतुलला अतुलचं नाव मलाच डोक्यात आलं.
हम्म.
फक्त मला तो कितपत त्याला आत्ता परत येण्याचा आत्मविश्वास आहे की नाही मला माहीत नव्हतं, म्हणून त्याला विचारलं की असं असं आहे बघ, बारा टक्क्यांचं जे कॅरेक्टर आहे मामाने केलेलं ते त्याच्यासाठी आम्ही विचार करतोय.
हम्म. होय.
दिनू काकांना सांगितलं, दिनू काकांनाही अरे अतुल मस्त आहे. तर तो म्हणाला मला अजून मी जरा विचार करायला वेळ दे मला, की मला माहीत नाही एवढं मोठं.
हम्म, हम्म.
म्हटलं त्या नाटकात तुला एक फायदा आहे की तुला तशी धावपळ नाही आहे करायची शारीरिक, कारण मुळातच ते शाब्दिक विनोदाचं नाटक पात्र तुला आहे करायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अर्थात तो स्टेजवर आल्यावर त्याची ऊर्जा तो करतोच, त्याच ह्याने तो धावपळ करतो, एनर्जी देतो.
होय, होय. बरोबर.
तर त्याने एक एक दिवस घेतला आणि दुसऱ्या दिवशी तो म्हणाला करूया, आणि मग झालं.
हम्म.
अर्थात त्याने परत स्टेजवर यावं ही सगळी सगळ्यांचीच इच्छा होती.
होय, प्रत्येकाची इच्छा होती. खरंय.
आणि तो पुन्हा ज्या नाटकातून पुन्हा अशा एका नाटकातून परत येतोय ज्या जे नाटक लोकांना माहिती आहे, जे व्यक्तिरेखा लोकांना माहिती आहे, गाजलेली व्यक्तिरेखा.
हम्म. हम्म.
आणि अतुल ही म्हणजे त्यांच्याशी तुलना आम्ही कुठल्याच बाबतीत करणार नाही, पण आमच्या परीने आम्ही जीव तोडून करतो आहोत सगळे.
बरोबर बरोबर. बरोबर, खरंय. आणि मग दोन हजार सव्वीस साल आता येत आहे, त्या सव्वीस सालात आणखीन कोणते प्रोजेक्ट करणार आहेस? म्हणजे पुनरुज्जीवित नाटकच अजून काही असणार आहेत का नवी कोरी नाटकं पण असणार आहेत?
हो. नाही, नवी कोरी पण आहेत.
<laughs>
एक नवं कोरं नाटक आता त्याच्यावर कास्टिंगवर काम चालू आहे.
बर बर
एक वर्षभर त्याच्यावर आम्ही हा मनासारखं कास्टिंग मिळवण्याचा प्रयत्न करतोय.
बर बर.
आणि शेवटी काय ना, <clears throat> आपल्याकडे एका पॉईंट नंतर चॉईस नसतो.
हम्म, खरंय.
उत्तम नाटक करत राहणं, ते नवीन असो किंवा जुनं असो, आणि जे मिळेल ते प्रामाणिकपणे निष्ठेने करणं हे आपलं तत्व आहे.
खरंय. बरोबर.
आणि शेवटी काय फार फार तर काय होईल, सुपरहिट होईल, हे आपलं ब्रीद वाक्य आहे.
बरोबर, खरंय खरंय खरंय.
त्याच्यामुळे <laughs>
तेव्हा आपण प्रेक्षकांना सांगूया की मधुकर तोरडमल लिखित आणि Rajesh Deshpande दिग्दर्शित Tarun Turk Mhatare Ark यांना चांगला प्रतिसाद द्या आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा सुद्धा आपण देऊया. राजेश, तुला सुद्धा शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.